नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज सकाळचे सात वाजलेले आहे. तर मी आलेले आहे किचनमध्ये. सर्व सर्वात आधी ते किचनला एक हात मारून घ्यायचा आहे, साफसफाई करून घ्यायची आहे. रात्रीचं सर्व क्लीन करून ठेवते, पण तरीसुद्धा आहे की निगेटिव्ह एनर्जी असते एक काहीतरी, म्हणून सकाळी पण स्वयंपाकाच्या आधी एक हात मी किचनमध्ये मारूनच घेते, साफसफाईचा एक कापड मारून घेते. तर चला, मी आली आहे किचनमध्ये आंघोळ करून. तर सर्वात आधी आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. सर्वजण सुखात, आनंदात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहायचं आहे. तर आता आपण जी रेसिपी बन बनवणार आहे तो थोडी वेगळी रेसिपी आहे. वेगळी म्हणजे त्याच सामानातून त्याच विधीतून आज वेगळी रेसिपी आहे. तर मी इथे आधी कुकर लावून घेतलेला आहे वरणाचा, त्यानंतर भाजीची तयारी करत आहे. आज मी भाजी वालाच्या शेंगाची भाजी करत आहे. त्यासाठी मी तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, टमाटर टाकून घेतलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर तिखट मीठ हळद टाकून आपण इथे शेंगा टाकून घेणार आहे. त्या शेंगामध्ये मी तो दोन बटाटेसुद्धा कापून घेतलेले आहे. तर या प्रकारे आपली साधीसुधी भाजी आज बनलेली आहे. आणि भाजीचं एक आहे म्हणजे बिना पाण्याने मी इथे भाजी शिजवलेली आहे. तर ह्या मीठ आणि मिठाचं आणि टमाटरचं पाणी सुटलेलं आहे, तर याच पाण्यामध्ये भाजी शिजून शिजून जाईल आपली. तर मी इथे झाकण ठेवलेलं आहे, ते झाकण अर्धं उघडं ठेवलेलं आहे, त्यामुळे भाजी आपली पांढरी होणार नाही. आणि वरणाला सुद्धा तडका लावून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला हे स्वयंपाक झालेला आहे.
मेरे झोपड़े के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
तर मी इथे एका कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
अर्धा वाटी तूप टाकला आणि एक वाटी रवा टाकला. तर कुणाकुणाला वाटते की आजही राम येणार, त्रेतायुगमध्ये जसे श्रीराम आजच्या दिवशी या धर्तीवर आलेले होते, तर त्यांच्यासाठीच आपण हा एक खूप छान रेसिपी बनवणार आहे. त्यांच्या प्रसादासाठी ही रेसिपी बनवणार आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मन्नू की रसोईमध्ये नवीन नवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचणार आणि त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका. नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मी इथे हे रेसिपी बनवत आहे, एकदम आगळी वेगळी रेसिपी आहे, तर बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. तर या प्रकारे आपण इथे रवा भाजून घेतलेला आहे. छान लालसर ब्राऊन कलरचा होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकतात या प्रकारे आपल्याला रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे रवा. त्यानंतर मी इथे विलायची टाकलेली आहे फ्लेवरमध्ये, फ्लेवरसाठी. तर परत आपल्याला थोडंसं चालवून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने तुम्ही रवा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धे ते पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. खूप गोड करायचं नाही आहे.
तर मी इतकं मेजरमेंट सफिशियंट आहे. एक वाटी रव्याला पाऊण वाटी साखर. साखर इथे पिठी साखर करायची नाही आहे, सगळी साखर टाकलेली आहे. आणि त्यानंतर चांगला भाजल्यानंतर आपण इथे एक ग्लास दूध टाकलेला आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एक ग्लास हे दूध आहे, बॉईल केलेलं दूध आहे, जे रूम टेम्परेचरवर थंड झालेलं होतं. तर हे दूध आपण टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं घट्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपोआप हे थोडंसं डोसारखं तयार होते, जसं आपण शिरा बनवतो त्याचप्रमाणे. तर बघू शकता या प्रकारे आपली इथे हे शिरा म्हणू शकता तुम्ही, असं बनवून तयार झालेलं आहे. आपण आता याचं असे छान गोळे करून घ्यायचे आहे आणि या गोळ्याला असं छान पेढ्याचा आकार द्यायचा आहे आणि थोडंसं हाताने याला गोल गोल करायचं आहे. आणि हे जे आहे डेसिकेटेड नारळ आहे, नारळ नारळ म्हणजे खोबरा किस्सा बुरादा आहे हा, यावर कोट करायचा आहे. आणि इथे मी मनुका लावून घेतलेला आहे, तुम्ही काजू किंवा बदामसुद्धा लावू शकता. तर या प्रकारे आपण श्रीरामसाठी हे प्रसाद बनवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्की सांगा आणि आवडली असेल तर ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी भेटत राहूया आपण मन्नू की रसोईमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.